Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जायचा निर्णय घेतला आहे. मला या माध्यमातून आपणा सर्वांना सांगायचं आहे की कुठल्याही कर्जत नगर परिषदेच्या तिकिटासाठी कुठल्याही प्रकारच्या स्वार्थापोटी किंवा राजकीय स्वार्थापोटी हा निर्णय आम्ही घेतलेला नाही आहे. गेली एक ते दीड वर्ष शिवसेनेमध्ये काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती, याची संपूर्ण कल्पना सन्माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे साहेबांना आहे. तशी वारंवार चर्चा आमची होत होती.
शिंदे गटाचे संपर्क प्रमुख पंकज पाटील राष्ट्रवादीच्या वाटेवर. कर्जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली मोर्चे बांधणी अधिक वेगात सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे कर्जत खालापूर विधानसभा संघटक पंकज मुंडलिक पाटील आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य तसेच बांधकाम व अर्थनियोजन समितीचे माजी सभापती पुंडलिक बंधू पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची तयारी करत असल्याचं स्पष्ट झालंय. सोमवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची दोनही नेत्यांनी भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अधिकृतरित्या प्रवेश करणार असल्याची माहिती दिली आहे. प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी या संभाव्य पक्षप्रवेशाचं स्वागत करताना पाटील पिता पुत्रांच्या आगमनाने कर्जत खोपोली माथेरान परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केलाय. या भेटीला रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक राजकारणात या घडामोडींना फार महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण पंकज पाटील हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचे अतिशय निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यांच्याकडे खोपोली शहरातील राजकीय समीकरणांमध्ये महत्त्वाचा प्रभाव होता. त्यामुळे त्यांचा शिंदे गटातून बाहेर पडणे हा त्या गटाला मोठा राजकीय धक्का मानला जात आहे. तर दुसरीकडे बंधू पाटील यांचा दीर्घ राजकीय अनुभव राष्ट्रवादीसाठी लाभदायक ठरणार आहे. Sangharsh Times करिता कैलास मामले, कर्जत, रायगड.
सर्वांना सस्नेह नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री सुधाकर शेठ घारे, उपजिल्हाध्यक्ष श्री शेखरजी पिंगळे, तालुका अध्यक्ष श्री दीपकजी श्रीखंडे, श्री मधुकरजी घारे यांच्या विनंतीला विनंतीनुसार काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सन्माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेबांची मी आणि माझे वडील श्री बंधुजी पाटील यांनी काल त्यांची सदिच्छा भेट घेतली. जवळजवळ एक ते ता एक तास ते सव्वा तास त्यांच्या सर्व जुन्या आठवणी, कारण श्री सुनीलजी तटकरे साहेबांनी आणि वडिलांनी एकत्र काम जिल्हा परिषदेमध्ये केलेलं आहे. सर्व जुन्या जुन्या आठवणींना उजाळा देत असतानाच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा आदरणीय तटकरे साहेबांनी आणि उपस्थितांनी आग्रह केला. त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जायचा निर्णय घेतला आहे. मला या माध्यमातून आपणा सर्वांना सांगायचं आहे की कुठल्याही कर्जत नगर परिषदेच्या तिकिटासाठी कुठल्याही प्रकारच्या स्वार्थापोटी किंवा राजकीय स्वार्थापोटी हा निर्णय आम्ही घेतलेला नाही आहे. गेली एक ते दीड वर्ष शिवसेनेमध्ये काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती याची संपूर्ण कल्पना सन्माननीय आमदार श्री महेंद्र थोरवे साहेबांना आहे. तशी वारंवार चर्चा आमची होत होती. विधानसभेला सुद्धा मी खोपोलीमध्ये जे काम केलं ते कसं केलं ते मला आणि महेंद्र थोरवे साहेबांनाच माहीत आहे. तरीसुद्धा प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठपणे मी काम करत राहिलो. परंतु अनेक गोष्टींची उत्तरं, मी जसं मगाशी म्हटलं की काम करायला परिस्थिती अनुकूल नव्हती, कदाचित सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांनाही त्याच्यावर उत्तरं सापडेनाशी झाली होती. अनेक गोष्टींची उत्तरं किंवा त्याच्यातून मार्ग काढणं कदाचित त्यांना जमलं नसावं आणि म्हणून मी आज हा निर्णय मला घेण्यास भाग पडत आहे. आणि अजून एक मुद्दा या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत असताना मी कर्जत खालापूर मतदारसंघातील कुठल्याही शिवसैनिकाला माझ्याबरोबर प्रवेश करायला चल हे सांगायला जाणार नाहीये, कारण अनेक पक्षप्रवेश अलीकडच्या काळात कर्जत शहरातून असतील, मतदारसंघातून झालेले आहेत, त्याची कारणंही बहुधा सिमिलर असतील. तर त्या ज्यांना माझी भूमिका पटेल त्या पद्धतीने त्यांचे प्रवेश यथावकाश होत राहतील, परंतु मी स्वतः कुणालाही सांगायला जाणार नाहीये. आणि गेल्या चार पाच वर्षांच्या कालावधीमध्ये सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी जे प्रेम मला दिलं, सर्व शिवसैनिकांनी जे प्रेम मला दिलं, जे सहकार्य मला केलं, त्याबद्दल मी सर्वांचा कायम ऋणी असेन. आणि आमचे जे काही ऋणानुबंध आहेत, जे कौटुंबिक संबंध आहे, जे प्रेम आहे, जो जिव्हाळा आहे, तो तसाच आमचा टिकून राहील याबाबत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. धन्यवाद.